रात्रीचा दीड वाजलेला, दीड ऑलमोस्ट आता पावणे दोन होतील आणि बाप्पा उद्या येणार आहेत आपल्याकडे.
प्लस टू ला.
तर इथे आमची तयारी बघा, अजून काहीच नाही, फक्त हे लावलेलं आहे ग्रीनवालं.
ती इकडली गोल्डन
रेड आहे ना?
बाकी इथे बघू शकता सगळा
काढून ती ऍड कर ना एक एक लाईन.
ओय
ग्रीन तुला पुरणार नाही. ग्रीन एकदम
पसारा
रेड होता, मी थ्री टाकलाय.
छोटेसे टाक, Single line.
टाक टाकलाय.
इथे सगळं काढलेलं आहे.
ग्रीन वाले.
आता हळूहळू आम्ही
आपण जसं की काय काय बोलत होतो
वन वन
गॅप भरायला लागेल ना.
तयारी करू. आता तयारी करेपर्यंत किती वाजतील सांगू शकत नाही.
ए काय वन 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 ना.
हा आता तर पावणे दोन झालेत
ते आहेच ना, मी बोलत होतो कुठे गेले.
आणि आता करतोय हळूहळू. इथे यांचं इथे काय चाललं आणि ह्या दोघांचं बघा इथे
का टाकलाय? प्लस
नो.
नंबर का दिसतो
उनो खेळणं चालू आहे. चला इथे रात्रीचं आता आमचं मेन उद्याच्या जेवणाची तयारी चालू आहे. वाल साफ करतोय. अजून ताई किती बाकी आहेत ग? भरपूर आहेत. हा मी पण येते मग करायला. थांब. पण आता काय करायचं, तिथे जाऊन मखरासाठी मदत करायची आहे का इथे हे जेवणासाठी करायचंय?
नाही नाही, तू मकरासाठी कर, तोपर्यंत मी वाल सोडते. तू आणि मी.
बघते आता तिथे काय काय करायचंय ते.
आणि मग त्यांच्यामध्ये असं एक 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 फूल लावू का?
कसं कर, काही गॅप भरायचे आहेत फक्त आपल्याला.
गावाला आल्यानंतर हे असं सगळं बघा.
आणि मामा बोलतो कोपऱ्यातला असेल चालेल की नाही?
उद्या गणपती आणि आम्ही दादा तर आला मला वाटतं सहा वाजेपर्यंत तो आला.
मग कसं ठेवायचं?
ताई साडे दहाला आली आणि मी हे आत्ता आली बारा वाजता वगैरे.
किती फीट आहे ते बघा ना, मग आम्ही उगाचच करत होतो.
बघूया कसं होतंय ते आता.
पाईप दाखवा.
तर इथे आमच्या बाप्पाचे पंचवीसावं वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही हे असं लाडू वाटणार आहोत आणि त्याच्यावर असं लिहिलेलं आहे, यंदाचे वर्ष पंचवीसावे बाप्पा आमच्या घरी. आणि त्याची आता रात्री रात्री नाही पहाटे चार वाजता बघू शकता, चार वाजले, चारला पाच मिनटं बाकी आहेत. पॅकिंग चालू आहे.
काय बोलतो, काही सिंगल सिंगल बनवतो.
इथे ताई हे फोटो आम्हाला फोटोंचं थोडं डेकोरेशन म्हणजे फोटो आम्हाला इथे लावायचे आहेत ह्या पडद्याला.
थोडं सिंगल.
म्हणजे आत्तापासून वर्ष पहिलेपासून चोवीसपर्यंतचे काही ज्या मेमरीज आहेत, आठवणी आहेत, तर त्या आम्ही इथे ह्या पडद्यावर लावणार आहोत.
आता मी केलं ते.
असं मखर तयार झालेलं आहे.
एक डझन जातील.
असं काहीसं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे.
पप्पा का तुझ्या फोटो पुरत नाही.
कुठे?
पाच वाजलेत आणि अजून पण आमचं काम पूर्णपणे संपलेलं नाही आहे.
काय ते कढई कुठे ना? थांब, हे पीठ काढते मी.
पीठ झालं.
नाही, ते घालून ठेवते.
इथे मस्त मोदकाच्या सारणाची तयारी झालेली आहे. ते आता बाप्पाला आणायची वेळ झालेली आहे. आता आम्ही बाप्पाला आणायला जातोय. सगळे चिंगी पिंगी आमचे रेडी झालेले आहेत. तर पंचवीस वर्षाची ही थीम आम्ही अशी ठेवलेली आहे की जे जुने फोटो आहेत, ज्या गोड आठवणी आहेत, तर त्या आम्ही अशा इयर वाईज लावलेल्या आहेत फोटो स्वरूपात अशा, की जेणेकरून जे येतील त्यांना ह्या जुन्या आठवणी आमच्या बघायला मिळतील. तर अजून तर मखर असं रिकामं आहे. जेव्हा बाप्पा विराजमान होतील तेव्हा आणखीन या मखरला छान शोभा येईल. तर जाऊया आता बाप्पा आणायला. बाप्पा आणायला चाललो. चला तर आम्ही बाप्पा आणायला चाललो. गावामध्येच अगदी रस्त्याच्या पलीकडेच आमची बाप्पाची मूर्ती इथे असते. सो आम्ही आता बाप्पा आणायला आलेलो आहोत. इथे आमचा हा बाप्पा आहे. दोरी आहे. चला तर आपला बाप्पा आता न्यायला तयार झालेला आहे. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ए बाळावर काय करताय? इकडे इकडे थांबा.
तर जेवणाची तयारी जोरो शोरो से चालू आहे. वालाची भाजी, गणपतीला स्पेशल वालाची भाजी मिक्स. ती वालाची भाजी तयार होतीये. मोदक झाले का ग ताई?
हो, थोडे झाले,
वा, मस्त मोदक मोदक झालेत, म्हणजे अर्धे झालेत, अर्धे अजून ताई करतीये.
अजून व्हायचे बाकी आहे.
ही कसली तयारी? हे ह्याचं भरली वांगी. आज आज आमच्याकडे मेनू असणार आहे मस्त ही भरली वांगी, जे अजून करायची बाकी आहेत.
कोणता मेनू एकदम
मेनू आम्ही जे मागचा व्हिडिओ जो आम्ही तयार करतो ह्याचा की काय जेवण असणार, तर थोडासा चेंज होतो. म्हणजे
भेंडी मिळालीच नाही आम्हाला सगळीकडे भेंडी शोधली, भेंडी मिळाली नाही.
हां, भेंडी नाही मिळाली, त्याच्यामुळे अचानकपणे तिथं वांग्याचं भरीत केलेलं आहे, भरलं वांग.
नाहीतर पहिल्या दिवशी भेंडी आणि वालाची भाजी.
वालाची भाजी असते आमच्याकडे. आमचा हा दादा आज देवपूजेमध्ये खूप मग्न झालेला आहे.
छान अशी त्याची देवपूजा करतोय, म्हणजे अजून चालू आहे. अशा तऱ्हेने मस्त आपली म्हणजे म्हणतो ना वाट पाहणं संपलेलं आहे. बाप्पा आपले आलेले आहेत, छान विराजमान झालेले आहेत. मोदकाची तयारी चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट मोदक झालेत. मोदक जात आहेत छान शिजायला. इथे मस्त लाले लाल मस्त बघू शकतो आपण, वालाची भाजी तयार झालेली आहे. छान असे मोदक पण झालेले आहेत, म्हणजे अजून मांडणी झाली त्यांची, मांडून ठेवले ते उकड पात्रामध्ये. जेवण चालू आहे आणि इथे गॅस मला वाटतं हा खूपच लहान पेटतोय आणि पदार्थ पण आहेत खूप. तर आम्ही इथे
जेवणाचे इतके पदार्थ झालेत की गॅस कमी पडायला लागलाय. आमच्याकडे इंडक्शन आहे, जनरली आम्ही पाणी फक्त गरम पाण्यासाठी वापरतो.
पाण्यासाठी
त्याला आता हे इंडक्शनचं भांडं आणलं म्हणून आता सध्या वांगी भरत करत लावली आहेत. ते थोडंसं एक्सपेरिमेंट चालू आहे, कसं होतं ते कळेल थोड्याच वेळात.
वाव.
हे कसं झालंय जेवण? कसं झालंय जेवण? मस्त ना? आज आहे आमच्या बाप्पाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीचा संध्याकाळचा प्रसाद आहे.
माईक तुम्ही दिलेलं ना मागे त्यांच्या आईने, ते मस्त आहे.
तर आजचा प्रसाद आहे रोज मावा मोदक. तर बाप्पा हा प्रसाद गोड मानून घ्या. गणपती बाप्पा मोरया.